माघी गणेश जयंती नारायण चौक मित्र मंडळ यांच्याकडून उत्साहात साजरी. माघी गणेश जयंतीच्या अनुषंगाने हुपरी शहरामधील नारायण चौक मित्र मंडळ यांच्या वतीने गेली 7 वर्ष गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याच परंपरेनुसार यावर्षी देखील श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री गणेशाचे विधिवत पूजन करून सांस्कृतिक भजनी मंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे वेळी श्री गणेशाची महाआरती व सत्यसाई भजनी मंडळ हुपरी यांच्या भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर महाप्रसादाचे वाटप, श्री गणेशाचे पूजन माजी नगरसेवक अमेय श्रीनिवास जाधव व नारायण चौक मित्र मंडळाचे सदस्य अजय शंकर लोहार यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य रामदास मेत्तर, रावसाहेब मेत्तर, किरण मेत्तर, अशोक बेले, रामचंद्र काजवे, सुरेश बडवे, सुभाष मेत्तर, संतोष लोहार, पोपट माळी, राजेंद्र माळी, राजाराम लोहार, मारुती लोहार यांचे लाभले. हा कार्यक्रम नारायण चौक मित्र मंडळ व बीएफ ग्रुपचे अध्यक्ष अक्षय मेत्तर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.